This video is specifically for students. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बोलणार आहोत की WHY I LEFT IDEAL CLASS. Now we will talk step by step. If you ask me about the IDEAL CLASS, it is the best class and owner of the class, Patel sir, is the best man I've ever seen when it comes to creativity आणि फ्रीडम जे ते त्यांच्या स्टुडंट्सना आणि स्टाफला देतात ते नेक्स्ट लेवल आहे. सगळा स्टाफ जो आहे तो वेल क्वालिफाईड आहे आणि students specifically they are very good. म्हणजे आजपर्यंत मी खूप साऱ्या क्लासेसमध्ये टीचिंग केलं, पण सगळ्यात लवेबल आणि रिस्पेक्टेबल मला स्टुडंट्स ह्या आयडियल क्लासमध्ये वाटले. अनदर थिंग is, मी व्हिडिओच्या स्टार्टला म्हणालो की WHY I LEFT THE CLASS, the reason being आता फायनल इयर आहे आणि जरा एक्झाम्सवरती फोकस करायचा आहे. एक्झाम चांगल्या जर गेल्या तर पुढे करिअरमध्ये काहीतरी करू शकेन, नाही का? नाहीतर क्लासेसमध्ये या 5-10 हजारमध्ये काय होणार नाहीये. काहीतरी चांगलं आपल्याला स्टेबल इन्कम असावं यासाठी सोडायचं चाललंय आणि एक्झाम्स थोड्या टफ आहेत, सो त्यांच्यावरती जरा फोकस करणं गरजेचं आहे. जरी मी तुम्हाला म्हणत असलो की क्वेश्चन्स इझी, पण थोडं हार्डवर्क घ्यावं लागतं, ही सुद्धा कारणं आहेत. प्लस पेमेंटचा सुद्धा इश्यू, म्हणजे इन्क्रीमेंट वगैरे त्या पण गोष्टी आहेत. इन्फ्लेशन आहे, पेट्रोलचा वगैरे जास्तच खर्च होतोय आणि जर पेमेंट नाही वाढलं तर ते परवडत नाही. या पण गोष्टी त्यामध्ये इन्क्लुडेड आहेत. मला 2024 मधली माझी जर्नी तुम्हाला सांगायची आहे. आता तुम्ही बघत असाल मी टाउन हॉलपाशी, तर इथं का आलोय, मी निघालोय क्लासमध्ये, मोरया क्लासेसमध्ये. इथं मॉर्निंगमध्ये करणार आहे मी आणि then college, then studies. बरं, आता मी माझी 2024 मधली तुम्हाला जर्नी सांगतो. आता बघा, फर्स्टली फेब्रुवारी मंथमध्ये मी आयडियल क्लास जॉईन केला. त्यानंतर एका महिन्यानंतर मला मोरया क्लासेसमधल्या थोरात सरांचा कॉल आला की सर तुम्ही इथं कंटिन्यू करा. मी मोरयामध्ये मॉर्निंगला करायचो, इव्हिनिंगला किंवा नून बॅचमध्ये आयडियलमध्ये करायचो. आता हे दोन क्लासेस चाललेले. जुलैमध्ये माझ्या एक्झाम झाल्या. एक्झाम पण अशी की 10 पेपर एका महिन्यामध्ये मला होते आणि त्यांचा स्टडी सुद्धा करणं गरजेचं होतं. दोन्हीपैकी एक क्लास सोडून मला स्टडीवरती फोकस करायचा होता. सो मी त्यावेळी मोरया क्लासला स्किप केलं आणि त्यावेळी झालं काय की ज्यावेळी जुलै मंथ संपला त्यानंतर मी सरांना अप्रोच केलं, तर त्यावेळी थोडं स्टुडंटची संख्या म्हणा वगैरे, पेमेंट देणं न परवडणं या गोष्टी होत्या. सो सर म्हणले की या इयरमध्ये आपण थोडं स्किप करू, नेक्स्ट इयरला आपण बघू. सो त्यावेळी मी आता एका क्लासवरती परवडणार नव्हतं, 4,500 मध्ये मंथली तुम्हाला काय परवडणार आहे, टेल मी. सो मी म्हणलं ज्यावेळी मला क्लास लावायचा आहे त्यापैकी त्यावेळी मी दोनच लावणार, एक क्लास कधीही लावणार नाही. अँड That's why माझं आधीपासून हेच गोल होतं की मला दोन क्लासेस हवेत, अदरवाईज मी करणार नाही एका क्लासमध्ये. सो आता जुलैमध्ये हा क्लास सुटला मोरया, सो मला इतर क्लास सुद्धा बघावे लागले त्यासाठी. सो इतर क्लास म्हणजे कोणते, तर मग मला एक मी गुगलवरती सर्च केलं तर कार्वे नाक्यावरती दोन क्लासेस होते. एक तो स्टार क्लास म्हणून आहे बघा फोटोग्राफी शेजारी, आणि दुसरा तो झिमरे सरांचा आहे, आणि तिसरा होता SP. झिमरेमध्ये आणि स्टारमध्ये मी विचारलं पण त्यांच्याकडे वॅकेन्सी नव्हत्या. मी SP क्लासमध्ये गेलो, त्यांना विचारलं, तर ते म्हणले उद्या डेमोला या. ते नंबर वगैरे एक्सचेंज केले आणि मग मी तिथं टीच करायला स्टार्ट केलं. आता मी तिथं टीच करायला स्टार्ट केलं तर खरं, परंतु तिथं सिच्युएशन अशी होती की आपल्या इथं जे पेमेंट स्ट्रक्चर आहे, मंथली एक स्पेसिफिक अमाऊंट 4,500 भेटत होती, तशी तिकडे भेटत नव्हती. त्यांचं कसं होतं की एक चॅप्टर कंप्लीट केल्यानंतर 10thला 1000, 9thला 700 आणि 8thला 500 असं होतं. मला काही ह्या कन्सेप्टची, म्हणजे मी कधी या पेमेंट स्ट्रक्चरवरती काम केलं नव्हतं, मला माहित नव्हतं हे मला परवडेल न परवडेल. पण 2-4 महिने काम केल्यानंतर मला समजलं की हे न परवडणार आहे. ओके, मी स्टार्ट ऑगस्टमध्ये केलं होतं आणि एंड म्हणजे दिवाळीपर्यंत, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, नोव्हेंबरचा सुद्धा 15 दिवसच. सो असं 3.5 मंथ्स मी तिथं जॉब केला. त्यानंतर सरांना म्हणलं, सर हे न परवडणार आहे, सो मला काही जमणार नाही इथून पुढं. सर म्हणले की नाही सर असं करू नका, म्हणले कंप्लीट तरी होऊ द्या बॅच, त्यानंतर आपण बघू. ते म्हणले मी तुम्हाला करतो पेमेंट, जे काय तुमची मंथली अमाऊंट असेल तसं. सुरुवातीला ते नाहीच म्हणत होते, म्हणलं सर असं नाही जमणार मला. मग ते तसं झालं, ते म्हणले की एवढं होऊ दे दिवाळीनंतरच, मग आपण नेक्स्ट इयरला बघू. ऍक्च्युली नेक्स्ट इयरला सिच्युएशन बदलली अशी की मला एक्झामवरती फोकस करणं भाग होतं, मला एक क्लास कोणता तरी सोडणं ही सुद्धा भाग होतं. आता बघा, सांगण्याचा मुद्दा असा माझा की मॉर्निंग बॅच आणि नून बॅच, बरोबर. आता मोरया जो आहे तो माझा मॉर्निंग बॅचमध्ये, तर मोरया मॉर्निंग बॅच मधला करून मी कॉलेजमध्ये जाणार. आता क्लास 10:30 पर्यंत 11 पर्यंत असेल, तिथून मी जाणार कॉलेजमध्ये. कॉलेज म्हणजे मी 11 पर्यंत सुद्धा नाही करणार, आमचे लेक्चर्स 9ला स्टार्ट होतात. सो मी 10 पासून पुढे 12 पर्यंत लेक्चर्स करणार कॉलेजमध्ये आणि तिथून बसणार जोपर्यंत लायब्ररी चालू असते 4 वाजेपर्यंत.
त्या टाईमपर्यंत मी स्टडी करत बसणार. झालं काय असतं, जर मी इव्हिनिंग नून बॅच जर घेतली असती तर सकाळचा स्टडी झाला असता असं मी नाही म्हणू शकत. अदरवाईज सकाळचं सकाळचं म्हणजे प्रत्येकाचं रुटीन असतं. मला सकाळचं स्टडी होत नाही ॲक्च्युली. थोडंफार जास्त करून अभ्यास माझा 12 टू 6 या स्पॅनमध्ये होतो. आणि सो मला एक असा क्लास हवा होता की जो मी मॉर्निंगमध्ये करू शकेल आणि सरांचा नून मधला बॅच होती. सो म्हणलं दोन्हीपैकी एक जर मला स्किप करायचं असेल तर तुम्ही IDEAL करेल. सो असं माझं नियोजन होतं. आणि एक गोष्ट मी या पूर्ण याच्यामध्ये मला माहिती होती, कारण माझ्या खूप आजूबाजूला मी गोष्टी बघत होतो की प्रायव्हेटमध्ये तुम्ही एका व्यक्तीवरती विसंबून राहू शकत नाही. तुम्हाला मल्टिपल सोर्स इन्कम असावे लागतात. जर नसलं तर तुमचं अवघड होतं. जर तुम्ही एकाच व्यक्तीवर अवलंबून राहिला, तो तुम्हाला कधी फायर करू शकतो. अदरवाईज ते प्रायव्हेट आहे. एक मंथ तुम्ही चांगलं शिकवलं, दुसऱ्या मंथ मध्ये तुम्ही चांगलं नाही शिकवत आहे, ते म्हणणार, "You can go, you may go." त्यांना समजा तुमचं पटलं नाही, "You may go." आता त्यावेळी त्यांना काय प्रॉब्लेम नसतो, त्यांच्यासाठी हजार वेकेन्सीज असतात, हजार लोक त्यांच्याकडे येत असतात टीचिंगसाठी. परंतु तुमचा प्रॉब्लेम होता ना, तुमचा तो जॉब असतो, तुमचं ते पोट पाणी असतं. जर त्यानं तुम्हाला जॉबवरून काढलं तर तुमचं अवघड होतं. सो दोन सोर्सेस कधी असावेत. प्रायव्हेट वरती कधी विसंबून राहायचं नाही, अजिबात नाही. आणि that's why सुरुवातीपासून माझा हा मोटो राहिलाय की जर जॉब केला तर माझ्याकडे दोन ऑप्शन असतात. जरी मला एकानं फायर केलं तर दुसऱ्यावरती मी अवलंबून राहू शकतो. आणि it work really. ज्यावेळी मोरया नव्हतं त्यावेळी IDEAL classes होते आणि ज्यावेळी IDEAL classes नव्हते किंवा IDEAL classes, SPs हे सोबत होते, बरोबर? या दोन्हीपैकी कोण जरी नसतं तरी मी SP मध्ये कंटिन्यू केलं असतं. आता SP ते त्याचा विषय सोडा, ते काय आता मी करणार नाही. प्लस IDEAL आणि मोरया, आता या दोन्हीमध्ये एक गेला तर एक क्लास सोबत आहे. सो असा याचा फायदा होतो, मल्टी डायमेन्शनल तुम्हाला ऍडव्हान्टेज भेटतं यानं. हा, आणि तुमचे फ्रेंड्स वगैरे कोण असतील ज्यांना की कन्या शाळा, मोरया क्लासेस हे जवळ पडत असतील, नाही का, तुमच्या स्कूलमध्ये असतील आणि त्यांना जर मोरया क्लासेस जवळ पडत असतील तर त्यांना सांगा की तुम्ही तिथे ऍडमिट होऊ शकता. ओके, त्यांना सांगा तिथे ऍडमिशन घेण्यासाठी. दुसरी गोष्ट, I really love IDEAL students. तुम्ही जी रिस्पेक्ट दिली, तुम्ही जी प्रेम दिलं, ते माझ्यासाठी खूप ज्यादा होतं या सगळ्या गोष्टींपासून. आणि 2024 माझ्या लाईफमधलं सगळ्यात ब्युटिफुल इयर मी तुमच्यामुळं कन्सिडर करतो, because तुमच्या प्रेमामुळं, तुमच्या रिस्पेक्टमुळं ते वर्ष माझं जरी स्ट्रगलिंग असलं तरी खूप छान गेलं. आणि This is it. तुमच्यासाठी शब्द नाहीत, तुमच्या प्रेमासाठी, तुमच्या रिस्पेक्टसाठी ते मी शब्दामध्ये व्यक्त नाही करू शकत. So thank you so much. आणि तुमचा कोण फ्रेंड असेल की ज्याला मोरया क्लासेस जवळ पडत असतील, तुमच्या स्कूलमध्ये खूप सारे जण असतील, सो एकाला तरी क्लासमध्ये व्हिजिट करायला सांगा. ओके, ते माझ्यासाठी सार्थक असेल. Class is the best, faculty is the best आणि तिथं पूर्ण ऑर्गनाइज स्ट्रक्चरमध्ये स्टडी होतो आणि त्यांना समजेल अशा मॅनरमध्ये स्टडी होतो. सो नक्की सांगा तुमचे कोणी फ्रेंड्स असतील तर. And this is Prasad Patil signing off. और मेरे प्यारे स्टूडेंट्स, अगर मैं आपके साथ में क्लास में नहीं हूँ तो क्या हुआ, यूट्यूब चैनल से तो हम जुड़े हुए हैं, है ना? इसीलिए तो मैंने चैनल बनाया था कि मेरा यहाँ पर रहना नहीं रहना फिक्स है नहीं है, पर जब भी हम कनेक्ट करने की बात है तो यूट्यूब पर आप मुझे देख सको, मैं आपसे इंटरेक्ट कर सकूँ. Thank you so much और हम हमेशा साथ रहेंगे हमारे यूट्यूब चैनल के ज़रिए से. Okay, thank you so much.